हरफन मौला अशी ओळख असलेल्या गायक, अभिनेता, संगीतकार, दिग्दर्शक, लेखक आणि संवाद लेखन अशा अष्टपैलू भूमिका निभावून हिंदी चित्रपटसृष्टीत अढळ तारा बनलेल्या स्वर्गीय किशोर कुमार यांचा 4 ऑगस्ट हा जयंती दिन. कोल्हापुरातील गायक, वादक आणि कलाकार संघटनांनी विविध सांगीतिक मैफिली आयोजित करून किशोरदांना अभिवादन केलं.
गायनाच्या क्षेत्रात वेगवेगळी तंत्र अवलंबणाऱ्या आणि यॉडलिंगचं तंत्र प्रथमच गायनाच्या क्षेत्रात रुजवणाऱ्या अष्टपैलू गायक किशोर कुमार यांची 4 ऑगस्टला 96वी जयंती. यानिमित्त कोल्हापुरातील गायक, वादक आणि विविध संस्थांनी किशोरदांच्या गाजलेल्या गीतांची मैफिल सादर करत त्यांना अभिवादन केलं. Karaoke artist association of music या संघटनेच्या वतीनं केक कापून किशोरदा यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला. B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलाणी आणि प्रसिद्ध उद्योजक सुभाष गुंदेशा यांच्या प्रमुख उपस्थितीत किशोरदांच्या प्रवासाला उजाळा देण्यात आला. असोसिएशनचे सुनील ठाणेकर, मुस्ताक तहसीलदार, राजेश माचरेकर, गोरक्षनाथ कालेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. त्यानंतर धनश्री नाझरे, आनंद पाटील, मोहसिन खान, सारिका कांबळे, ज्योती कांबळे, अमर कोळेकर, हिदायत नायकवडी यांच्यासह असोसिएशनच्या सभासदांनी एकाहून एक सरस गीतं गाऊन किशोरदा यांना अभिवादन केलं. दरम्यान मनोज कुमार प्रस्तुत मेरी आवाज सुनो ही किशोर कुमार यांच्या गाण्यांची मैफिल शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. त्यामध्ये के. टी. शिंदे, शुभांशू काळे, वीरेंद्र साठे, विनोद हजारे, अरुण पाटील, हेमंत पोळ, सोनाली पेडणेकर, दिलीप चंदवाणी, सलीम जमादार यांच्यासह आरती माने, आशा कोठावळे, स्वरा अकोळकर, लीना निश्चल यांच्यासह अनेक गायकांनी एकाहून एक सरस गीतं गाऊन रसिकांचं मनोरंजन केलं. यावेळी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान किशोर कुमार फॅन्स क्लबच्या वतीनं Madan Kumar presents K for Kishore ही गाण्यांची मैफिल पार पडली. त्यामध्ये मदन कुमार, सोनुले सर, अरुण उल्पे, निशा देसाई, योगिता पाटील यांनी किशोरदांची एक से बढकर एक गीतं सादर करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी संजय भोईटे यांनी किशोरदांचा प्रवास निवेदनाच्या माध्यमातून उलगडला. विविध संस्था संघटनांच्या वतीनं स्वर्गीय किशोरदा यांची जयंती उत्साहात आणि गाण्यांच्या वर्षावात साजरी केली.